अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, उद्या आहे दहा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि उद्या आहे पहिलीच या नवीन वर्षातली एकादश आणि कोणती आहे तर पुत्रदा एकादशी. तर मैत्रिणी, या नावातच पुत्राचा उल्लेख केलेला आहे. आपल्याला उद्याच्याला मैत्रिणींनो, ज्या मैत्रिणी माझ्या ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही आहे, संतानप्राप्ती होत नाही आहे, त्यासाठी त्या प्रार्थना करत आहेत, त्याचबरोबर ट्रीटमेंट घेत आहेत, त्या मैत्रिणींसाठी मैत्रिणींना हा व्हिडिओ आहे. तर या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो आपल्याला पुत्रप्राप्तीसाठीच्या सेवा करायच्या आहेत पुत्रदा एकादशी दिवशीपासून. मैत्रिणी, ज्या ज्या मैत्रिणींना पुत्र नाही त्याही ही सेवा करू शकतात आणि ज्यांना आहे त्याही करू शक करू शकतात आपल्या पुत्राच्या उज्ज्वल भवितव्यासाठी. मैत्रिणींना काय करायचं आहे तर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. ज्या मैत्रिणींना पुत्रप्राप्तीसाठी ह्या सेवा करत आहेत त्यांनी दोघांनी मिळून करायची आहे, नवरा बायकोने, आणि बाळकृष्णाची प्रार्थना करायची आहे आणि अभिषेक करायचा आहे. आणि पूजा सेवा कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मैत्रिणींनो काय करायचं आहे आपल्याला पुत्रप्राप्तीसाठी ही सेवा प्रथम तर काय करायचं आहे, बाळकृष्ण आपल्याला ताम्हणात ठेवायचे आहेत आणि त्यांना पंच पंचामृताचा अभिषेक घाला किंवा जलाभिषेक घाला, दोघांनी मिळून घालायचा आहे हा अभिषेक. आणि अभिषेक घालताना आपल्याला काय करायचं आहे, सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे दोघांनी मिळून. पुरुष सूक्त तुम्हाला जर तुमच्याकडे जर स्वामींचा नित्यसेवेचा ग्रंथ असेल त्यामध्ये ते तुम्हाला दिंडोरी प्रणित जे नित्यसेवा आहे त्यामध्ये पुरुष सूक्त आहे त्यामध्ये म्हणून पाहून म्हणायचं आहे. जर नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलं सोळा वेळा पुरुष सूक्त तरीही चालेल आणि अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला चंदन तिलक लावून धूप दीप लावून आपल्याला बाळकृष्णाचे पूजन करायचे आहे. त्याचबरोबर प्रसाद म्हणून आपल्याला थोडंसं लोणी ठेवायचं आहे, एक चमचाभर, त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर पूजा झाल्याच्या नंतर आपली सगळी सेवा झाल्याच्या नंतर आपल्याला हा नैवेद्य दोघांनीच मिळून हा ग्रहण करायचा आहे. अशा पद्धतीने ही झाली पूजा. आणि दिवसभरामध्ये एकशे आठ वेळा आपल्याला बा बाळ संतान गोपाळ मंत्र म्हणायचा आहे. संतान गोपाल मंत्र आहे तो म्हणायचा. अशा पद्धतीने मैत्रिणींना आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे तामणात ठेवून आणि अभिषेक करायचा आहे दोघांनी मिळून. शक्य झाल्यास नाहीच तुमचे मिस्टर इथं नाही आहेत, गावी गेलेले आहेत किंवा काही अडचण आहे तर तुम्ही एकटीने केली तरीही चालेल, काहीच अडचण नाही मैत्रिणींनो. फक्त आपल्या स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे आणि आपल्या श्रद्धेवर विश्वास ठेवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे बाळकृष्णाला. मैत्रिणी, बऱ्याच ताईंच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्तीही नाही, तर यामुळेही संतानप्राप्तीसाठी अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर मैत्रिणी, संतानप्राप्तीसाठी अडचणी खूप अडचणी येण्याचे खूप कारणं आहेत. त्यामध्ये घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही आहे, त्याचबरोबर घरामध्ये पितृदोषाचीही अडचण आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो घरामध्ये जर आपले लग्न झाल्याच्या नंतर जर हळदीच्या अंगाने आपण म्हणतो तसं जर आपण बाहेर गेलो किंवा काही बाहेरची बाधा असली तरी पुत्रप्राप्तीसाठी किंवा वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला अडचणी निर्माण होतात. त्यामुळं मैत्रिणी आपण जर ह्या सेवा करत राहिलो तर आपल्या ह्या सगळ्या ज्या अडचणी आहेत त्या हळूहळू कमी होतात, त्याचा प्रभाव कमी होतो आणि आपल्या सगळ्या मनोकामना इच्छा पूर्ण होत जातात. फक्त आपल्याकडे संयम असणं आवश्यक आहे आणि आपल्या श्रद्धेवर विश्वास असणं आवश्यक आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.